CSR अंतर्गत विकास कामांबाबत सोलापुरातील उद्योजक तसंच इतर क्षेत्रातील प्रतिनिधींची महापालिकेमध्ये बैठक पार पडली.
सोलापूर महानगरपालिकेच्या विविध विभागांमार्फत शहरवासियांकरता दैनंदिन सेवा सुविधा आणि विकास कामं राबवली जातात. यामध्ये नागरिकांचा तसंच विविध NGO, बँका, कंपन्यांचा सक्रिय सहभाग असावा. या अनुषंगानं CSR अंतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह इथं आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व रोटरी क्लब, सर्व Lions Club, Chamber of Commerce, Bank of Maharashtra, Canara Bank, सर्व न्यूजपेपरचे प्रतिनिधी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह सह आयुक्त शशिकांत भोसले, सह आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, राहुल कुलकर्णी, राजू राठी, सुनील माहेश्वरी, ब्रिजकुमार गायधनी, सचिन तोष्णीवाल, अंबादास गड्डम, प्रेमिला चोरगी, प्रशांत जोशी सांजेकर आदी मान्यवर या बैठकीस उपस्थित होते. दरम्यान या बैठकीच्या सुरुवातीला महानगरपालिकेच्या वतीनं सोलापूर शहराच्या विविध समस्या आपण सोडवतो, शासकीय फंडातून आपण काही गोष्टी करू शकत नाही. महानगरपालिकेस शहरातील विविध कामं करण्यासाठी निधीची अत्यंत आवश्यकता असते. सोलापूर महानगरपालिकेस कोणत्या गोष्टीसाठी आर्थिक मदतीची गरज आहे याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी या बैठकीदरम्यान दिली. याबाबत प्रेझेंटेशनद्वारे सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बालाजी अमाइन्सकडून CSR फंडातून भरपूर मदत झाली आहे. सोलापूर आणि धाराशिव इथल्या शाळेकरता बेंच, संगणक आणि सुविधा मोठ्या प्रमाणात त्यांनी दिल्या आहेत. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उद्योजक, व्यापारी, सामाजिक संघटना, रोटरी क्लब, लायन्स क्लब, बँका यांनी CSR फंडाच्या माध्यमातून मदत करावी असं आवाहन या बैठकीदरम्यान करण्यात आलं.